प्राईम टाइमची सुरुवात एका मोठ्या राजकीय बातमीनं. शिंदे सरकारचा शपथविधी हा 13 जुलैला होण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून तशी माहिती News18 लोकमतला मिळालेली आहे. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर शपथविधीची शक्यता आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची खाती ही भाजपकडे जाण्याची शक्यता देखील सूत्रांनी वर्तवलेली आहे. तर शिवसेनेकडे असलेली खाती ही शिंदेकडे जाणार आहेत, म्हणजेच शिंदे गटाकडे, शिंदे गटाच्या आमदारांकडे जाणार आहेत. दिल्लीतील बैठकीमध्ये हा संपूर्ण फॉर्म्युला ठरला असल्याचं सध्या समोर आलेलं आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुषार, खरं तर आता खाते वाटप लवकरच होण्याची शक्यता आहे. गुरुपौर्णिमेला आता नवे मंत्री मिळण्याची शक्यता आहे. काय अपडेट?
ज्या मंत्रिमंडळ विस्ताराकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं तो मुहूर्त अखेर ठरला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. 13 जुलैला शिंदे गट आणि फडणवीस सरकारचा आपल्याला लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे अशी आपल्याला माहिती मिळते. त्याचप्रमाणे 13 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे हा मुहूर्त देखील चांगला असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळे 13 तारखेला हा शपथविधी होईल, कारण की 12 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये 16 बंडखोर आमदारांसंदर्भात तारीख आहे आणि त्यामुळे 13 तारखेला हा विस्तार होऊ शकतो. या विस्तारामध्ये आणखी एक बाब महत्त्वाची म्हणजे काँग्रेसकडे जी खाती होती, अर्थात गृह, वित्त, महसूल, सार्वजनिक बांधकाम, गृहनिर्माण, जलसंपदा, आरोग्य, ऊर्जा ही काँग्रेस राष्ट्रवादीकडे जी महत्त्वाची खाती होती ती खाती आता भाजपाला मिळणार. यापूर्वी देखील आपण पाहिलं असेल शिवसेना भाजपा युती होती तेव्हा हीच खाती आपल्याला भाजपाकडे असल्याचं पाहायला मिळत होतं. त्यामुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडे जी खाती होती त्या खात्यांवरती पुन्हा एकदा भाजपाकडून दावा करण्यात आलेला आहे. किंबहुना ही खाती आता भाजपाला मिळणार आहे. त्यामुळे आता होणारा जो मंत्रिमंडळ विस्तार असेल या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महत्त्वपूर्ण जी खाते असणार आहेत ती गृह असेल, अर्थ असेल, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा ऊर्जा खातं असेल, ही खातं भाजपकडे राहणार आहेत. तर शिंदे गटाकडे देखील महत्त्वपूर्ण खाते आहेत. त्यामध्ये जी खाती यापूर्वी शिवसेनेकडे होती ती नगरविकास आहेत, परिवहन आहे, पर्यावरण आहे, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री असणार आहेत. त्याचप्रमाणे उद्योग हे महत्त्वपूर्ण जे खातं आहे ते खातं शिंदे गटाकडे राहणार आहे. शिंदे गटाकडे देखील ही जी महत्त्वाची खाते आहेत नगरविकास आणि उद्योग खाती ही पुन्हा एकदा शिवसेनेची खातं शिंदे गटाकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता जो मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्या विस्तारामध्ये नेमकी.
निश्चितच तुषार, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आता गुरुपौर्णिमेला नवे मंत्री मिळण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊन जवळपास आठवडा उलटून गेला तरी अद्यापही इतर मंत्र्यांचा शपथविधी काही झाला नाही. मात्र आता सोमवारनंतर मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना वेग येणार आहे. पाहुयात याविषयीचा हा खास रिपोर्ट. आषाढीनंतर मंत्रिमंडळ विस्तार, शिंदे गटाला कोणती खाती मिळणार, भाजपच्या वाट्याला कोणती खाती?
राज्यात सत्तांतरानंतर नवीन सरकारचा शपथविधी झाला असला तरी अद्यापही राज्य मंत्रिमंडळ विस्तार झालेला नाही. त्यामुळे सर्वांच्या नजरा आता मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपाकडे लागलेल्या आहेत. आषाढी वारीपूर्वीच मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता वर्तवली जात होती. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्याला पूर्णविराम दिलाय. आषाढी वारीनंतर म्हणजेच सोमवारपासून मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे. तसे संकेत खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्ली दौऱ्यादरम्यान दिलेले आहेत.
आता आम्ही दोघंजण उद्या आषाढी एकादशी झाली की मुंबईमध्ये भेटून यावर चर्चा करून आपल्या मनातला जो काय प्रश्न आहे त्याला उत्तर लवकर देऊ.
राज्यातील नव्या सरकारमध्ये शिंदे गटाला कोणती खाती मिळणार आणि भाजप कोणत्या खात्यावर दावा करणार याची राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून जोरदार चर्चा सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिंदे गटाला 13 तर भाजपला 29 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. शिंदे गटाला 10 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्रीपद तर भाजपकडे 12 कॅबिनेट आणि 10 राज्यमंत्रीपदं जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मंत्रिमंडळ खाते वाटपाविषयी दिल्लीमध्ये प्राथमिक चर्चा झाली असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मात्र उपमुख्यमंत्र्यांनी त्याचं खंडन केलंय.
मैं फिर साफ शब्दों में कहता हूं कि पोर्टफोलियो वगैरह कोई चर्चा हमारी नहीं हुई. जैसा मुख्यमंत्री जी ने बताया, ये सारी चर्चाएं मुख्यमंत्री जी जब आषाढ़ी की पूजा करके पंढरपुर से लौटेंगे, उसके बाद प्राथमिक चर्चा हम दोनों बैठकर करेंगे.
दरम्यान नव्या सरकारमधील मंत्र्यांची नावं अद्याप निश्चित झाली नसल्याचं केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी सांगितलंय.
अजून यादी नाही झाली हो. आता दिल्लीला आज गेलेत शिंदे आणि देवेंद्रजी. आता तुम्ही इकडे आलो दिल्लीवरून आणि ते दिल्लीला गेले.
शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराविषयी भाजपसोबत चर्चा झाली असली तरी अंतिम निर्णय हा मुंबईतील बैठकीत होणार आहे. दिल्लीतील भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी मंत्रिमंडळ विस्ताराला हिरवा कंदील दिल्यामुळे आता येत्या 2 ते 4 दिवसात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, news 18 Lokmat, Mumbai. राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेला नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलला जाण्याची शक्यता आहे. राजकीय पक्षांनी निवडणूक घेण्यास विरोध केलेला आहे, तर सरकारही निवडणुकीसाठी अनुकूल नाही. त्यामुळे निवडणूक आयोग आता काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
पावसाळ्यानंतरच नगर परिषदांच्या निवडणुका घ्या. भाजपसह काँग्रेसचाही निवडणुकीला विरोध. पावसाळ्यात निवडणुका गैरसोयीच्या. निवडणूक आयोगानं 17 जिल्ह्यांमधल्या 94 नगर परिषदा आणि 4 नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम ऐन पावसाळ्यात जाहीर केलाय. 17 वर्षांच्या पावसाच्या इतिहासाचा अभ्यास करून निवडणूक कार्यक्रम जाहीर करत असल्याचं आयोगानं सांगितलं. पण राजकीय पक्षांना निवडणूक आयोगानं पावसाळ्यात योजलेल्या निवडणुका मान्य नाहीयेत. भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी पावसाळ्यातला निवडणूक कार्यक्रम पुढे ढकलण्याची मागणी केली आहे.
ऐन पावसाळ्यामध्ये निवडणुका घेण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने राज्य सरकारची कुठली चर्चा न करता, सल्लामसलत न करता एकतर्फी घेतल्या या निवडणुका सप्टेंबरपर्यंत घेऊ नये, लागलेल्या निवडणुका पुढे ढकलाव्या अशी मागणी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला करतो आहे.
मुख्यमंत्र्यांनीही निवडणूक आयोगाला तशी विनंती करणार असल्याचं सांगितलंय.
निवडणुकीसाठी वातावरण करायला पाहिजे किंबहुना जी तयारी करायला पाहिजे त्यासाठी मॅनपॉवर लागते, यंत्रणा लागते आणि या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही निवडणूक आयोगाबरोबर चर्चा करू, त्यांना विनंती करू की या अशा परिस्थितीमध्ये निवडणुका अनेक लोकांनी त्यांची मागणी सांगितलेली आहे की निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय होऊ नये, तीच भूमिका सरकारची आहे.
या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय होणार आहेत, त्यामुळे काँग्रेसनेही या निवडणुकांबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या ओबीसी आरक्षणानेच व्हाव्या ही मागणी काँग्रेसच्या वतीने करते. नाहीतर आम्ही महाराष्ट्राच्या शिंदे भाजप प्रणित सरकारच्या विरोधात आम्ही जोरात आंदोलन करू, रस्त्यावर उतरू.
2 वर्षांपासून कोरोनामुळे अनेक नगर परिषदांची सत्ता प्रशासकांच्या ताब्यात आहे. तिथं निवडणुका गरजेच्या आहेत, पण पावसाळ्याची आडकाठी आहे. सत्ताधारी आणि विरोधकांनाही पावसाळ्यातल्या निवडणुका नको आहेत. आता निवडणूक आयोग यावर काय निर्णय घेतं याबाबत उत्सुकता आहे. तुषार कोहळेसह ब्युरो रिपोर्ट, News18 Lokmat, Nagpur.
ओबीसींच्या राजकीय आरक्षणाबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. माजी मुख्य सचिव जयंतकुमार बांठिया समितीकडून इम्पिरिकल डेटा राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. बांठिया आयोगाकडून राज्याच्या मुख्य सचिवांकडे इम्पिरिकल डेटा सादर करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लोकसंख्येच्या तुलनेत ओबीसींचं राजकीय मागासलेपण आहे का आणि तसंच आगामी काळात ओबीसींना राजकीय आरक्षण द्यावं की नाही याबाबतची माहिती देण्यासाठी बांठिया आयोगाकडे जबाबदारी दिली होती. बांठिया आयोगानं इम्पिरिकल डेटा तयार करून मुख्य सचिवांकडे सादर केलाय. मध्य प्रदेशमध्ये ज्या प्रकारे ओबीसींचं राजकीय आरक्षण संरक्षित झालेलं आहे, अगदी तशाच पद्धतीनं महाराष्ट्रात ओबीसींचं आरक्षण संरक्षित होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
दरम्यान निवडणुकांमुळे सरकारला नेमके काय फायदे होतील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा कोर्टात मांडायला सरकारला वेळ मिळणार आहे. ओबीसी आरक्षण मिळवून दिलं याचा फायदा सरकारला घेता येणार आहे. तर शिंदे गट आणि ठाकरे यांच्यातील कायदेशीर लढाईसाठी देखील वेळ मिळेल. शिवसेनेच्या चिन्हाच्या कायदेशीर लढाईसाठी देखील आता शिंदे सरकारला वेळ मिळेल. आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. हिंमत असेल तर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका घ्या या उद्धव ठाकरेंच्या आव्हानाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उत्तर दिलंय. निवडणुका या वेळेवरच होतील, कुणी म्हटलं म्हणून निवडणुका कधीही घेता येत नाही असं प्रत्युत्तर एकनाथ शिंदे यांनी दिलंय.
अनेकांची ज्यांची ओळख पाळख नाही अशी लोक फोन करतायत, मेसेज पाठवतायत, मेसेज माझ्यापर्यंत पोचावेत असे त्यांच्या ओळखीच्या लोकांशी बोलतायत आणि ही सगळी लोक हळहळतायत. त्यांना जे काही घडलं हे मान्य नाहीये आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की हे असे खेळ करत बसण्यापेक्षा परत एकदा विधानसभेची निवडणूक घ्या. जर आम्ही चुकलो असू तर लोक, परत सांगतो, हे मी मागे बोललोय, जर आम्ही चुकलो असू, भारतीय जनता पक्षाने तेव्हा घात केला म्हणून आम्ही महाविकास आघाडीला जन्म दिला. आज जे काही त्यांनी घडवलेलं आहे हे 2.5 वर्षापूर्वी जर केलं असतं तर ते सन्मानाने झालं असतं आणि जे काही खर्चाचे आकडे येत आहेत 1000 कोटी 2000 कोटी मला नाही माहीत, 3000 कोटी हे फुकटात झालं असतं.
निवडणुका अशा त्या घटनेप्रमाणे सगळ्या नियमाप्रमाणे होत असतात ना. जेव्हा आता 170, 164, 166 लोकांचं सरकार, अगदी मजबूत सरकार आणि समोर 99 आहेत, त्यामुळे इकडे 164 आणि 99, त्यामुळे 164 जे बहुमताचं मजबूत स्थिर सरकार आहे ते राज्याचं जे राज्याला मिळालंय त्याच्या माध्यमातून आपण लोकांनी चांगल्या सूचना केल्या पाहिजे, विधायक कामं सांगितली पाहिजे, तीच आम्ही करू, पुढे जाऊ, राज्याचा विकास करू.
धनुष्यबाण या चिन्हावरून शिवसेना आणि शिंदे गट आमने सामने आले. धनुष्यबाण चिन्ह कुणीही शिवसेनेपासून हिरावून घेऊ शकत नाही असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. त्यावर बोलताना आमचीच खरी शिवसेना असं प्रत्युत्तर एकनाथ शिंदे यांनी दिलंय.
चाललेली आहे ती म्हणजे शिवसेनेच्या चिन्हाबद्दल. मला त्याबद्दल तुम्हाला मुद्दामून मी बोलवलं. धनुष्यबाण, मी माझ्या सैनिकांना बोलताना हेच सांगितलं की कायद्याच्या दृष्टीने बघितलं आणि कायद्यामध्ये जे काही नमूद केलेलं आहे, घटनेमध्ये आहे, त्यानुसार धनुष्यबाण शिवसेनेपासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही, अजिबात नाही. त्याच्यामुळे ती चिंता सोडा, ती चिंता सोडा. पण चिन्ह म्हटल्यानंतर मी त्यांना हेच सांगितलं की मतदान पत्रिकेवरचं चिन्ह हे महत्त्वाचं असतंच, जे आपलं धनुष्यबाण आहे, जे कोणी घेऊ शकत नाही. पण नुसतं धनुष्यबाणावरतीच लोक नाही विचार करत, तर धनुष्यबाण हाती घेतलेल्या माणसाची सुद्धा चिन्ह बघतात.
नहीं, अभी तो उसके बारे में हम लोग तो कुछ सोचा ही नहीं है, क्योंकि हम खुद ही शिवसेना पार्टी है. हमारे जितने भी देखिए legislative party, Shivsena legislative party करके विधानमंडल में हमको रिकॉग्नाइज किया है.
दरम्यान शिवसेना खासदार संजय राऊतांनी बंडखोर शिंदे गटातील आमदारांवर टीका केलेली आहे. बंडखोरी करणाऱ्यांना 50 खोके पचणार नाहीत असा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावलाय. दरम्यान राऊतांच्या या टीकेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. 50 खोके म्हणजे काय, कुठले खोके, अशी मिश्किल टीका मुख्यमंत्र्यांनी राऊतांवर केलेली आहे.
उद्धव ठाकरेंमुळे सोडली, हिंदुत्वामुळे सोडली, ह्याच्यामुळे सोडली, त्याच्यामुळे सोडली, ही कारणं बकवास आहे. खरी कारणं आता समोर येतील. आणि मुख्य कारण तर आहेच खोकेबाजी. आता त्या खोकेबाजीला आपल्या ठोकेबाजीनं उत्तर दिलं पाहिजे.
फक्त 50 नाही म्हणजे कुठले खोके म्हणजे कसले बॉक्स, कुठले मिठाईचे कसले? अहो तुम्हाला मी सांगतो, एकच गमतीचा भाग जाऊ द्या, हे जे 40 आणि प्लस 10 50 आमदार, एखादा ग्रामपंचायत सदस्य किंवा नगरसेवक पण इकडे तिकडे जायला 10 वेळा विचार करतो. हे 3-3 4-4 लाख लोकांमधून निवडून आलेले आमदार आहेत आणि गेले 2.5 वर्षामध्ये त्यांना जो काही अनुभव आलेला आहे, त्यांचं जे काही विधानसभा क्षेत्रातलं जे काही त्यांचं लोकांच्या प्रती जे काही जबाबदारी होती, जे कर्तव्य होतं ते पार पाडू शकत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाली.
दिल्लीवाल्यांना आजच्या ही मुंबई परत तोडायचे आमच्यापासून, मराठी माणसापासून, म्हणून त्याने आधी शिवसेना तोडली. शिवसेना तोडली का मराठी माणूस कमजोर होईल, महाराष्ट्र कमजोर होईल आणि मग महाराष्ट्राचे तुकडे करायचे. ह्या योजनेत पहिलं पाऊल टाकलेलं आहे. हायकमांडला भेटायला मुख्यमंत्री दिल्लीला गेलेला आहे नजराणा घेऊन. हो, मुंबई तोडा, महाराष्ट्र तोडा, 3 तुकडे करायचे आहेत महाराष्ट्राचे. हा जो अखंड महाराष्ट्र आपला आहे मराठी माणसाचा, हा त्यांना तोडायचा आहे. हे आपण होऊन देणार आहोत का? प्राणांची बाजी लावू पण महाराष्ट्र तुटू देणार नाही. हे जे फुटलेले लोक आहेत त्यांना रस्त्यावर फिरताना कठीण होईल अशी वेळ येणार आहे.
असं कोण म्हणालं? असा विषय आमच्या असं आज कुठेही कोणी आम्ही तर म्हटलेलं नाही, कुठे चर्चाही नाही. त्यामुळे हे बघा, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न गेल्या काही कालावधीपासून होतोय, पण मुंबईकर आणि महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांना सगळं कळतंय कोण कसं वागतंय, कोण कसं करतंय. आम्ही आमचं काम करत राहू, कोणी काही बोललं तरी आमच्यावर त्याचा परिणाम होणार नाही.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये धाकधूक असल्यामुळेच मंत्रिमंडळाचा विस्तार पुढे ढकलल्याचा टोला राज्याचे विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी लगावलाय. माझा नवरा वेशभूषा परिधान करून बाहेर जायचा असं एका नेत्याच्या धर्मपत्नीनं सांगितलं आणि तेच नेते म्हणत होते की यात आमचा काहीही संबंध नाहीये, असा टोला अजित पवार यांनी फडणवीसांना लगावलाय. महाविकास आघाडी सरकारनं घेतलेले अनेक निर्णय बदललेत आणि त्यावर बोलताना सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणीही आलं नाही, विरोधाला विरोध करण्याची भूमिका नसावी अशी टीका देखील अजित पवार यांनी केली आहे.
एक गोष्ट खरी आहे की त्याच्यामध्ये कुठंतरी आत्ताच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये देखील धाकधूक असल्यामुळं त्यांनी स्वतःची शपथ घेतली, पण इतरांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार केला नाही. ते म्हणले 11 तारखेच्या नंतर आम्ही त्याबद्दलचं बाकीचं मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी करू. एक वर्षभर काही लोक कामं करत होती, त्यांनी किती सांगितलं तर एका नेत्याच्या धर्मपत्नीनंच सांगितलं की माझा नवरा रात्री वेशभूषा बदलून अनेकदा इतरांना भेटायला जायचे. हे मी सांगितलं नाहीये, हे एका महत्वाच्या नेत्याच्या धर्मपत्नीनं सांगितले. वेगवेगळ्या बातम्या येतात की पूर्वीच्या सरकारने घेतलेले हे निर्णय थांबवले, ते निर्णय थांबवले, जिल्हा नियोजन च्या संदर्भातलं जे काही समिती असती त्या समितीनं घेतलेल्याबद्दलचा पण काही निर्णय झाले. आज कुठंतरी मी बातमी वाचली कितीतरी हजार कामांना स्थगिती देण्यात आलेली वगैरे अशा प्रकारच्या बातम्या येतात. कुणी, मी तुम्हाला अनेकदा सांगितलं, महाराष्ट्राला सांगितलं, ताम्रपट घेऊन कुणीही जन्माला आलेली नाही. सत्ता येत असते, सत्ता जात असते.
उद्धव ठाकरेंनी भाजपवर केलेल्या टीकेला भाजप नेते गिरीश महाजन यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपनं शिवसेनेला संपवण्याचं काम कधीच केलं नसल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. खडसे महाविकास आघाडीत आले आणि सरकारच गेलं असा टोला देखील महाजन यांनी लगावलाय.
पंगतीत बसले आणि पुन्हा हो, मी पण तुमच्या तोंडून ऐकतो आणि मी सोशल मीडियावर ऐकलं. यापेक्षा मी पुढचं असं ऐकलं की बा मंदिरामध्ये गेले तर प्रसाद संपला, बाहेर पडले तर चप्पल चोरी गेली, अशी अवस्था त्यांची झालेली आहे. आता सोशल मीडियावर अनेक गोष्टी रंगवल्या जातात म्हणतात, पण असा हा योगायोग म्हणावा लागेल. मी त्याला काही त्यांच्यामुळे झाला का अपशकून झाला असं काही मी तर काही म्हणणार नाही. सोशल मीडियावर म्हटलं जातं आहे. राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी मनासारख्या होत नसतात. आता ते नेमके ते आले आणि सरकारच गेलं, त्यामुळे मला वाटतं आता आमदारकीवरच त्यांना समाधान मानावं लागणार आहे.
भाजपला शिवसेना संपवणं कामच नाही. जर आमच्यासोबत तुम्ही मागच्या वेळेला नसते तर 55वरून तुम्ही त्या ठिकाणी मला वाटतं तुम्ही 15वर आला असतात. मी आताही अगदी जाणीवपूर्वक सांगतो या विषय. तुमचे 18 खासदार निवडून आलेत. मी त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की तुमचे 2 सुद्धा खासदार येणार नाहीत. 2. तुम्ही जर आमच्याबरोबर गेल्या वेळी युती केली नसती तर तुम्ही 2 खासदार निवडून आले असते का? तुम्ही छातीवर अटून सगळ्या खासदारांनी सांगावं. त्यामुळे भाजपने तुम्हाला संपवण्याचं काम केलेलं नाही.
राज्यातील सत्ता उलथापालथीच्या नाट्यमय घडामोडीनंतर दापोलीचे आमदार योगेश कदम मतदारसंघात दाखल होताच समर्थकांनी एकच जल्लोष केला आणि त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं.
शिंदे गटात सामील झाल्यानंतर दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम हे पहिल्यांदाच आपल्या मतदारसंघात आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया. दादा, पहिल्यांदा मतदारसंघात आले, जोरदार स्वागत तुमचं कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, काय सांगाल?
आणि सगळ्या शिवसैनिकांनी आज माझ्या मतदारसंघामध्ये स्वागत केलं आहे. एकंदरीत जी भूमिका घेऊन आम्ही आज बाहेर पडलेलो आहोत, बाहेर म्हणजे आम्ही जनतेसाठी जे आम्ही बाहेर पडलेलो आहोत, शिवसेनेला अजून बळ देण्यासाठी, शिवसैनिकांना अजून बळ देण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये शिवसेना अजून मजबूत करण्यासाठी आम्ही आजपासून सगळे शिवसैनिक सज्ज झालेलो आहोत.
दादा, मध्यंतरीच्या काळात आपण जेव्हा गुवाहाटीला होता त्यावेळेला एक वेगळं वातावरण जे आहे हे त्या त्या आमदारांच्या मतदारसंघात हे केलं गेलं होतं. तर एकंदरीतच काय सांगाल?
नाही, काही गैरसमज पसरवले गेले होते की सगळ्यांना आमदारांना भाजपमध्ये विलिनीकरण व्हावं लागेल, प्रहारमध्ये विलिनीकरण करावं लागेल, दुसऱ्या पक्षात प्रवेश करावा लागेल. या सगळ्या गैरसमजाचा आणि संभ्रमाचं वातावरण तयार केलं गेलं, कदाचित वातावरण थोडाफार काळ गढूळ झालं होतं, परंतु आता मात्र शिवसैनिकांना खरी भूमिका कळलेली आहे आणि या भूमिकेला आज ज्या पद्धतीने आपण आता हे स्वागत होताना पाहतोय, आमचा निर्णय हा शिवसैनिकांना पटलेला आहे, हे ह्याच्यामधून सिद्ध होतं आहे. आशावादी सगळ्यांनीच असलं पाहिजे, परंतु माझ्या करिअरची अजून सुरुवात आहे. सन्माननीय शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही मान्य करून आमच्या मतदारसंघामध्ये आणि कोकणामध्ये आम्ही शिवसेना वाढवण्याचं काम करू.
चंद्रकांत बनकर, News18 lokmat, Khed Ratnagiri.
मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis 2 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी भाजपमधील अनेक दिग्गजांच्या भेटीगाठी घेतल्या. शुक्रवारी गृहमंत्री अमित शहा यांच्यापासून सुरू झालेला भेटीचा सिलसिला शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीनंतर संपला. eknath shinde आणि devendra fadnavis यांनी शनिवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी eknath shinde आणि devendra fadnavis यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विठू माऊलीची मूर्ती भेट दिली. मुख्यमंत्री eknath shinde आणि devendra fadnaviसांनी शुक्रवारपासून 2 दिवसांच्या दिल्ली भेटीवर ते होते. त्यांनी राष्ट्रपतींसह केंद्रीय मंत्र्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी दौऱ्याच्या अखेरच्या दिवशी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली.
मुख्यमंत्री eknath shinde हे पुण्यामध्ये सध्या दाखल झालेले आहेत. पुण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. शिंदेशाही पगडी घालून cm eknath shinde यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. खासदार गिरीश बापट यांनी त्यांचं स्वागत केलंय. तर दिल्ली दौऱ्यानंतर ते पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि पुण्याहून पंढरपूरकडे ते आता रवाना होणार आहेत. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री eknath shinde हे पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. पुण्यामध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. दिल्ली दौऱ्यानंतर ते पुण्यामध्ये दाखल झालेत आणि पुण्याहून पंढरपूरकडे त्यांचा प्रवास असणार आहे. दरम्यान पुण्यातील नगरसेवक नाना भानगिरे हे शिंदे गटात सामील झालेले आहेत. दरम्यान पुण्यातील आणखी काही सेना पदाधिकारी शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचं नाना भानगिरे यांनी दावा केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी पुणे नगरीत पाऊल ठेवण्याआधीच पुण्याच्या शिवसेनेत उभी फूट पडलेली आहे. शिवसेनेचे पहिले नगरसेवक नाना भानगिरे हे आता जाहीरपणे शिंदे गटात सहभागी झाले. ते आता विमानतळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं जाहीर जंगी स्वागत करणार आपण पाहू शकतो. पुष्पगुच्छ आहेत, खास पुणेरी पगडी आहे. काय सांगणार नाना, मुख्यमंत्र्यांचं स्वागत करताय तुम्ही, ऑफिशियली शिंदे गटात सहभागी झाले?
ऑफिशियली आज आम्ही शिंदे साहेबांना समर्थन करीत आहोत. आमचे जवळजवळ माझ्या प्रभागातून आणि हडपसर मतदारसंघातून 4 ते 5 हजार कार्यकर्ते हडपसर येथील रविदर्शन येथील त्या मॉलच्या तिथं त्या प्रचंड बहुसंख्येने त्या ठिकाणी जमलेलं आहे. ढोल ताशा बँड पथकामध्ये आम्ही त्या ठिकाणी जंगी स्वागत आम्ही साहेबांचं त्या ठिकाणी करणार आहे आणि जाहीर समर्थन आम्ही त्या ठिकाणी साहेबांना करत आहोत.
तुम्ही एकटेच आहात का आणखीन कोणी संपर्कात आहे?
नाही, ते बरेच जण साहेबांच्या संपर्कात आहे. मी काय एवढा मोठा नेता नाही, साहेब बोलतील ते.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 lokmat, Pune.
यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र लगेचच भेटणार आहोत स्पीड न्यूजमध्ये. पाहत रहा News18 lokmat.